शुभ सकाळ. नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहे भूषणगडावर. हे पहा किती सुंदर सकाळ आहे. हे पहा, गाडीची पार्किंगची सुविधा इथंच आहे आणि हा आहे पायरी मार्ग. हे पहा, कमानीतून सुद्धा भूषणगडाची तटबंदी खूप सुंदर दिसत आहे. हा आहे कच्चा रस्ता जो की भूषणगडाच्या निम्म्यापर्यंत जातो. म्हसोबाचे दर्शन घेऊन मंदिराच्या उजव्या बाजूने आपण पायरी मार्गाने वरच्या दिशेने जाऊया. हे पहा, हा जो रस्ता आहे तो प्रवेशद्वाराकडे जातो. हा पहिला प्रवेशद्वार आहे किल्ल्याचा, जो की गोमुखी पद्धतीचा आहे. हे पहा, पूर्वीच्या काळातले किती भक्कम बांधकाम अजूनही सुस्थितीत आहे. यानंतर हे जे आहे ते किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार आहे. इथून आत आल्यानंतर दोन्ही बाजूला जे पहारेकरी असतात त्यांच्या या जागा आहेत. हे पहा, दोन्ही बाजूला या पहारेकऱ्यांच्या देव्या आहेत आणि इथून पुढे हा पायरी मार्ग. किल्ल्यावरून खूप सुंदर असा आजूबाजूचा प्रदेश दिसतो, खूप छान वाटतं. किल्ल्याचा नकाशा इथे दिलेला आहे. किल्ल्यावरती काय काय आणि कुठे आहे याचा हा नकाशा इथे दिलेला आहे.
किल्ल्यावरती हा भगवा ध्वज फडकत आहे आणि इथे या बाजूला एक चौकोनी आकाराची विहीर आहे आणि त्या विहिरीच्या बाजूलाच एक महादेवाचं छोटंसं मंदिर आहे. आणि इथून वरती जो पायरी मार्ग जातो तिथून आपण हरणाई देवीच्या मंदिरात पोहोचतो. हे तुलसी वृंदावन आणि अशीच प्रदक्षिणा घालून आपण हरणाई देवीच्या मुख्य मंदिरात प्रवेश करतो. देवीच्या मंदिराच्या मागच्या बाजूला हे गणपतीचे एक मंदिर आहे. त्याचे दर्शन घेऊन आपण हरणाई मातेच्या मंदिरात प्रवेश घेतो.
परिहार करा.
हा मंदिराच्या समोरील परिसर, दीपमाळ आणि भुयारी देवीकडे जाण्याचा मार्ग. हे पहा, इथे भुयारी देवी. जाताना महादेवाच्या मंदिरात दर्शन घेऊन आपण गड उतरूया. गडावरती हरणाई देवीचे जागृत देवस्थान असल्यामुळे येथे नेहमी लोकांची ये जा होत असते.